नमस्कार प्रेक्षकांनो, आता इकडे मंजिरीचे जे काय सगळं सत्य राहतं ते अंबिका समोर आलेलं राहतं. आता इकडे डायरेक्ट मायाच फार मोठा असा खुलासा करते. माया म्हणते ह्या मंजिरीनीच मीराला मारायचा प्रयत्न केला होता आणि ह्या मंजिरीनीच आहे ना अंबिकाला जिवंत जाळून टाकले होते. ते कशा प्रकारात होतं, नेमकं काय होतं, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे रात्रीची वेळ राहते, अंबिकाला आहे ना प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. आता इकडे अंबिका म्हणते हे सगळं काय चाललंय बरं, अथर्व असा का वागतोय बरं मीराबरोबर, या सगळ्या कट कारस्थानामध्ये ही माया सामील असेल, ही माया फार प्रयत्न करते त्या मीराला त्रास देण्याकरता, आता मी तिला अजिबातच सोडणार नाही असं म्हणून प्रेक्षकांनो इकडे ही अंबिका डायरेक्टच मायाला पूर्णपणे चिखलात लोळवते. इकडे अंबिका आहे ना मायासमोर अशी प्रकट होते आणि माया एक वेळ एकदम मोठी अशी घाबरून जाते. आता इकडे माया म्हणते अंबिका अंबिका तू इथे कसं काय बरं. आता अंबिका म्हणते मी तुला आहे ना अजिबातच सोडणार नाही, तू फार कट कारस्थानं केले, तू फार चुकीची वागली, तू डायरेक्टच आहे ना मीराला मारायचा प्रयत्न केला, तू मीराचा खुनाचा पण प्रयत्न केला, तू फार वाईट वागते, तू मला मारून टाकलं होतं. तिथल्या पूर्णपणे असं चिखलामध्ये लोळवते, तिला गटारीत टाकून देते. आता इकडे माया म्हणते सॉरी सॉरी अंबिका, मला माफ कर, मी या सगळ्या कटात सामील नव्हते. तेव्हा आता अंबिका पण बोलते तू अजिबातच खोटं बोलू नको, मला सगळं काही जे काही आहे ते सगळं कळालंय. आता इकडे माया पण म्हणते सॉरी सॉरी सॉरी, मला प्लीज तू माफ कर, या सगळ्या कट कारस्थानामध्ये ना ही मंजिरी ही मंजिरी सामील होती. प्रेक्षकांनो अंबिकाला ते एक वेळ एकदम मोठासा धक्का लागतो. अंबिका बोलते हे सगळं काय बोलते बरं तू. आता माया जे काय सगळं झालं ते सांगते. माया म्हणते मी तुझ्या डोक्यावरती तर मारलं होतं, पण तिथे आग लावणारी व्यक्ती हीच होती. त्याच्यानी त्या अंबिकाला प्रचंड असं टेन्शन येतं. आता इकडे अंबिका पण घरी निघून येते. आता इकडे अंबिका फार अशी घाबरलेली असते आणि अथर्व पण बोलतो मी गावी जाण्याकरता निघालोय असं म्हणून अथर्व पण बॅग घेऊन गावी जायला निघालेला असतो. आता इकडे प्रेक्षकांना तेवढ्यात माया येते. माया पूर्ण चिखलात अशी भिगलेली राहते. तेवढ्यात आता अथर्व पण बोलतो माया हे काय झालं बरं तुझ्याबरोबर, तुझ्या अंगाला एवढं सगळं चिखल का लागलं, तू कुठे पडली होती का, तुला काय झालं बरं. तेवढ्यात आता माया पण बोलते मला तुम्हा सर्वांना खूप महत्त्वाचं असं सांगायचं आहे, कारण की आता अंबिकानी पण मायाला सांगितलेलं राहतं हे जे काय सगळं तू आता मला बोलली ते सगळं तू घरच्यांसमोर बोल, जर काय सगळं तू घरच्यांसमोर बोलली नाही तर मी तुला मारून टाकेल, मी तुझ्याबरोबर काय करेल याचा तू स्वप्नात देखील विचार करू शकत नाही. आता इकडे माया प्रचंड घाबरून जाते आणि माया आता डायरेक्ट सर्व घरच्यांना म्हणते की सॉरी सॉरी अथर्व, मला माफ कर, मी खूप चुकीची वागले. आता अथर्व बोलतो काय झाले मला नेमकं तू नीट सांग, हे सगळं काय चाललंय बरं तुझं, मला लेट होते, मला ऑफिसच्या कामाने दुसऱ्या गावी जायचंय, मला जाऊ दे, तू हे सगळं काय करतेस बरं तू. आता तेवढ्यात माया पण म्हणते तर या घरामध्ये खूप वेगवेगळी विचित्र गोष्ट चालू आहे, मला तुला ते सांगायचे. ती मंजिरी तर एकदम घाबरून जाते. मंजिरी बोलते हे सगळं ही काय बोलते बरं. मंजिरी म्हणते चल पटकन मायावरती जा, तू आंघोळ करून घे, सगळा घर खराब होईल, हे चिखलाने भरली तू. तेवढ्यात अथर्व बोलतो नाही आई दोन मिनटं थांब तू. आता तेवढ्यात माया पण बोलते अथर्व अथर्व अंबिकाचा खून दुसरं तिसरं कोणी देखील काही केला नाही, अंबिकाचा खून केलाय म्हणजे तो मंजिरी मॅडमनी.
प्रेक्षकांनो, त्याच्याने अथर्वला एक वेळ एकदम मोठासा धक्का लागतो. अथर्व बोलतो, हे सगळं काय चाललंय बरं, हे सगळं काय बोलते बरं तू? तेव्हा आता माया पण बोलते, हो अथर्व, मी जे काय सगळं बोलते ते सगळं खरं बोलते, प्लीज तू माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेव. मीच त्या अंबिकाच्या डोक्यावर मारलं होतं म्हणून ती खाली पडली होती आणि तिथे आग दुसरी तिसरी कोणीच लावली नव्हती, ती ह्या व्यक्तीनेच लावली होती. तिथे दादासाहेब पण उभे असतात. दादासाहेब बोलता, हे सगळं काय चाललंय बरं तुझं, मला नीटपणे सांग मंजिरी, तू हे सगळं काय करते, तू या सगळ्या कट कारस्थानामध्ये तू सामील होती का? हे जर सगळं खरं असेल ना, मी तुला अजिबातच सोडणार नाही. नाही म्हणजे मी तुझ्याबरोबर काय करेल ना याचा तू स्वप्नात देखील विचार करू शकत नाही. मंजिरी आता एकदम घाबरून जाते. मंजिरी म्हणते, सॉरी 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 अथर्व, मला माफ कर, मी खूप चुकीची वागली, मला माफ कर, असं अथर्वला ती बोलू लागत असते. आणि अथर्व बोलतो, आई मी तुला अजिबातच सोडणार नाही, मला वाटत होतं तू खूप चांगली आहे, पण तू तिचा खून करशील हे असं मला अजिबातच वाटलं नव्हतं, तू फार चुकीचं वागली आहे. आता इकडे प्रेक्षकांनो अथर्व डायरेक्ट पोलिसांना बोलवून घेतो. अथर्व बोलतो, हे हे दोघी फार खुनी आहे, ह्या दोघांना तुम्ही घेऊन जा. आता तेवढ्यात ती माया पण बोलते, अथर्व मी तुला जे काही सगळं खरं होतं ते सगळं खरं सांगितलं ना, पण तू आता माझ्याबरोबर असं का वागतोय बरं? अथर्व तू मला का बरं नाहीला सांगतोय बरं? प्लीज अथर्व मला माफ कर. तेवढ्यात आता अथर्व पण बोलतो, नाही मी तुला अजिबातच माफ करू शकत नाही, तू फार चुकीची वागली आहे ते. आता तेवढ्यात प्रेक्षकांनो ही मंजिरी बोलते, माया मी तुला अजिबातच सोडणार नाही, मला वाटलं होतं तू खूप चांगली असशील, तू माझ्याबरोबर मिळून हे सगळे कट कारस्थानं करशील, पण नाही, तू एक गद्दारी केली, तू एक गद्दारी, मी तुला अजिबातच सोडणार नाही. प्रेक्षकांनो त्या मंजिरीला तर एक एकदम मोठासा धक्का लागलेला राहतो, मंजिरी एकदम घाबरलेली असते. आता इकडे मार्जरीला ती आवाज देते आणि म्हणते, हे सगळं काय चाललंय बरं? आता इकडे मार्जरी पण म्हणते, आता मी तुझ्या या सगळ्यामध्ये काही देखील एक मदत करू शकत नाही, ती महागौरी, त्या महागौरी मातेनेच हे सगळं केलं आहे, ती या सगळ्यामध्ये सामील आहे, मी तुला मदत करू शकत नाही, तिने एक अशी जादू इथे करून ठेवलेली आहे ना, त्या जादूने मी तुझी अजिबातच मदत करू शकत नाही, जर का मी तुझी मदत करायला गेली ना तर मी पण डायरेक्ट कैद होऊन जाईल. प्रेक्षकांनो त्याच्याने आता मंजिरी एकदम घाबरून जाते. आता मंजिरी त्या जेलीतनं डायरेक्ट काही देखील एक सुटू शकत नाही, कारण की आता महागौरीने अशी एक जादू केलेली राहते ना, त्या जादूने ती अजिबातच कुठे देखील एक हलू शकत नाही. आता प्रेक्षकांनो इकडे अथर्वला एकदम मोठासा धक्का लागलेला राहतो. आता अथर्व डायरेक्ट मीरा पुढे जाऊन म्हणतो, मीरा मला माफ कर, मी तुझ्याबरोबर फार चुकीचं वागलो. आता मीरा पण म्हणते, अहो वेदाचे बाबा तुम्ही माझी माफी का मागताय बरं? तेव्हा आता अथर्व पण बोलतो, प्लीज प्लीज तुम्हाला असं वेदाचे बाबा म्हणत नको जाऊ, तुम्हाला जे पहिले म्हटली होती ना तेव्हा पाडव्याच्या दिवशी आहो तसंच मला म्हणत जा. प्रेक्षकांनो त्याच्याने मीराला प्रचंड असा आनंद होतो. मीरा बोलते, चालेल ठीक आहे, मी तुम्हाला आहो असंच हाक मारत जाईल. त्याच्याने अंबिका पण तिथे उभी राहते. अंबिकाला एकदम आनंद झालेला राहतो आणि आता अंबिका ह्याच विचारामध्ये पडलेली राहते, ह्या सगळ्यामध्ये मंजिरी सामील असेल असं मला अजिबातच वाटलं नव्हतं, मंजिरी साधारण व्यक्ती असू शकत नाही, नाही म्हणजे मंजिरीने माझ्या खुनाचा का प्रयत्न केला बरं, मंजिरीने मला का मारले, मंजिरी मीराला मारायचा का प्रयत्न करत होती बरं? त्याच्याने प्रेक्षकांना अंबिकाला एक वेळ एकदम मोठासा धक्का लागतो. आता अंबिका पण आहे ना डायरेक्ट आता बाहेर जाऊन त्या मंजिरीचा शोधाकरता निघालेली राहते. आता अंबिका असं म्हणते, कोण ही मंजिरी व्यक्ती, मला याचा शोध घेतलाच पाहिजे, ही साधारण व्यक्ती असू शकत नाही. तेव्हा तिला रस्त्यामध्ये महागौरी आजी मिळते. महागौरी आजी पण म्हणते, मी तुला जे सांगते ना ते तू नीटपणे ऐकते, बोल ना आजी काय बोलायचं तू. आता प्रेक्षकांना महागौरी आजी फार मोठा असा खुलासा करते. महागौरी आजी म्हणते, ही मंजिरी साधारण व्यक्तीने, मंजिरी एक चटीन आहे आणि मी तिला आता कैद करून टाकणार आहे. प्रेक्षकांना त्याच्याने त्या अंबिकाला फार मोठा असा धक्का लागतो. अंबिका बोलते, मला वाटलंच होतं ही व्यक्ती साधारण असूच शकत नाही. आता जे काय ते सगळं घडलेलं राहतं ते सगळं आता अंबिका मीराला सांगते. मीराला पण एक वेळ एकदम मोठा असा धक्का लागतो. अशाच मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.